नमस्कार मित्रांनो, माझं नाव आहे भालचंद्र. Marathi Jyotish कट्ट्यामध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण चर्चा करणार आहोत दिनांक 6 जून 2024 करताचं संपूर्ण राशीफळ. तत्पूर्वी आजच्या दिवसाचा जो पंचांग आहे त्या संदर्भातला विचार करू. आजचा जो दिवस आहे गुरुवारचा आहे. क्रोधीनाम संवत्सर आहे, सूर्याचं उत्तरायण चालू आहे, ग्रीष्म ऋतू आहे, वैशाख महिन्याची अमावस्या आहे, नक्षत्र रोहिणी आहे, योग धृती आहे. दिवसाचा जो कर्ण आहे तो चतु आहे आणि जो रात्रीचा कर्ण आहे तो किस्सू आहे. आजच्या दिवसाचा जो गुलिक काल आहे तो सुरुवात होईल सकाळी 9:02 ते 10:44 आणि अभिजित मुहूर्त दुपारी 12:01 ते 12:49 असणार आहे. गुलिक काल आणि अभिजित मुहूर्त दिवसाचे शुभ कालावधी समजले जातात. यामध्ये कुठल्याही प्रकारचं महत्त्वपूर्ण काम किंवा निर्णय तुम्ही घेऊ शकता. याचप्रमाणे आजच्या दिवसाचा जो राहुकाळ आहे तो सुरुवात होईल दुपारी 2:06 ते 3:48 आणि यमगंडकाळ पहाटे 5:40 ते 7:21 असणार आहे. राहुकाळ आणि यमगंडकाळ दिवसाचे अशुभ कालावधी समजले जातात. यामध्ये कुठल्याही प्रकारचं महत्त्वपूर्ण काम किंवा निर्णय घेऊ नका. त्याचप्रमाणे आजच्या दिवसाचा जो चंद्र आहे हा चंद्र वृषभ राशीमध्ये भ्रमण करत आहे. हा चंद्र शुक्र आणि रवीबरोबर युती करणार आहे आणि नेपच्यून आणि शनीबरोबर केंद्रयोग सुद्धा करणार आहे. ही ग्रहस्थिती लक्षात घेऊन 12 राशींचं राशीफळ का असेल त्या संदर्भातली चर्चा आता आपण सुरुवात करू. सर्वात पहिली जी रास आहे ती आहे मेष रास. मेष राशीच्या द्वितीय स्थानात चंद्राचं भ्रमण आहे. तिथेच असणाऱ्या रवी शुक्राबरोबर हा चंद्र युतियोग करणार आहे. लाभातल्या शनीबरोबर हा चंद्र केंद्रयोग सुद्धा करणार आहे. दिवस महत्त्वपूर्ण राहील. आजच्या दिवशी तुम्हाला काही चांगले लाभ होऊ शकतील, महत्त्वपूर्ण गुंतवणूक सुद्धा होऊ शकेल. जर तुम्ही शेअर मार्केटमध्ये ट्रेड करत असाल काय तर काही शॉर्ट टर्ममध्ये उत्तम लाभ मिळण्याची शक्यता बऱ्याच प्रमाणात राहील. याचप्रमाणे जर तुम्ही कोणाच्या रिलेशनशिपमध्ये असाल, दोघांमध्ये नातेसंबंध सुमधुर अशा प्रकारचे दिसून येतील. एकंदरीत दिवस हा तुमच्यासाठी शुभफलदायी असाच असणार आहे. यानंतरची जी रास आहे ती आहे वृषभ रास. वृषभ राशीमध्ये चंद्राचं भ्रमण आहे. तिथे असणाऱ्या रवी शुक्राबरोबर हा चंद्र युतियोग करणार आहे. तुमच्या दशमातल्या शनीबरोबर हा चंद्र केंद्रयोग सुद्धा करणार. दिवस अतिशय महत्त्वपूर्ण राहील. आज तुमचा कॉन्फिडन्स एनर्जी लेवल खूपच चांगल्या प्रकारची दिसून येईल. जी कामं तुम्ही हाती घ्याल ती अगदी सहजपणे पूर्ण करून दाखवाल. घरातल्या व्यक्तींबरोबरचे नातेसंबंध सुधारतील. मात्र जे तुमचं कार्यक्षेत्र असेल त्या संदर्भातले महत्त्वपूर्ण निर्णय आजच्या दिवशी घेऊ नका. दिवस तुमच्यासाठी शुभफलदायी असाच असणार आहे.
यानंतरची जी रास आहे ती आहे मिथुन रास. मिथुन राशीच्या व्ययस्थानात चंद्राचं भ्रमण आहे. तेथे असणाऱ्या रवी शुक्राबरोबर हा चंद्र युती योग करणार आहे. भाग्यातल्या शनीबरोबर हा चंद्र केंद्र योग सुद्धा करणार आहे. दिवस महत्त्वपूर्ण राहील. आजच्या दिवशी फिरणं वगैरे जास्त होईल. पैशाच्या संदर्भातले कुठलेही महत्त्वपूर्ण कामं आजच्या दिवशी करू नका. विवाहित असाल तर वैवाहिक जोडीदाराच्या आरोग्याकडे थोडंसं लक्ष देणं गरजेचं राहील. जर तुम्ही कोणाच्या रिलेशनशिपमध्ये असाल त्यांच्याबरोबर कुठे बाहेर फिरला जाण्याचा योग संभवतो. एकंदरीत दिवस हा तुमच्यासाठी संमिश्र स्वरूपाचा दिसून येईल. यानंतरची जी रास आहे ती आहे कर्क रास. कर्क राशीच्या लाभस्थानात चंद्राचं भ्रमण आहे. तिथे असणारा रवी शुक्राबरोबर हा चंद्र युती योग करणार आहे. अष्टमातल्या शनीबरोबर हा चंद्र केंद्र योग सुद्धा करणार आहे. दिवस महत्त्वपूर्ण राहील. आजच्या दिवशी तुम्हाला काही उत्तम लाभ मिळू शकते. महत्त्वपूर्ण इन्व्हेस्टमेंट सुद्धा होऊ शकेल. मित्रांबरोबर कुठे बाहेर फिरले जाण्याचा योग संभवतो. मित्रांमध्ये तुम्हाला काही चांगले सल्ले सुद्धा मिळतील. थोडंसं आरोग्याकडे लक्ष देणं गरजेचं राहील. यानंतरची जी रास आहे ती आहे सिंह रास. सिंह राशीच्या 10व्या स्थानात चंद्राचं भ्रमण आहे. तिथे असणाऱ्या रवी शुक्राबरोबर हा चंद्र युती योग करणार आहे. सप्तमातल्या शनीबरोबर हा चंद्र केंद्र योग सुद्धा करणार. दिवस महत्त्वपूर्ण राहील. खास करून जे तुमचं कार्यक्षेत्र असेल त्या संदर्भातल्या महत्त्वपूर्ण घटना घडामोडी आजच्या दिवशी घडण्याची शक्यता बऱ्याच प्रमाणात राहील. याचप्रमाणे वैवाहिक जोडीदाराबरोबर छोट्या मोठ्या कामामध्ये खटके वगैरे उडू शकतील. मात्र दिवस तुमच्यासाठी शुभफलदायी असाच असणार आहे. यानंतरची जी रास आहे ती आहे कन्या रास. कन्या राशीच्या भाग्यस्थानात चंद्राचं भ्रमण आहे. तिथे असणारा रवी शुक्राबरोबर हा चंद्र युती योग करणार आहे. षष्ठातल्या शनीबरोबर हा चंद्र केंद्र योग करणार. दिवस महत्त्वपूर्ण राहील. आजच्या दिवशी तुम्हाला काही चांगले इंट्युशन वगैरे येऊ शकतील. महत्त्वपूर्ण कामं करू शकाल. फिरणं वगैरे जास्त होईल, परंतु भाग्याचे साथ उत्तम प्रकारे लाभेल. थोडंसं आरोग्याकडे लक्ष द्या. दिवस मात्र तुमच्यासाठी भाग्यशाली असाच असणार आहे. यानंतरची जी रास आहे ती आहे तूळ रास. तूळ राशीच्या 8व्या स्थानात चंद्राचं भ्रमण आहे. तिथे असणारा रवी शुक्राबरोबर हा चंद्र युती योग करणार आहे. पंचमातल्या शनीबरोबर हा चंद्र केंद्र योग सुद्धा करणार. दिवस महत्त्वपूर्ण राहील. आरोग्याकडे लक्ष देणं अत्यंत आवश्यक राहील. आरोग्याच्या संदर्भातले काही त्रास आजच्या दिवशी डोकं वर काढू शकतील. याचप्रमाणे जर तुम्ही कोणत्या रिलेशनशिपमध्ये असाल तिथे सुद्धा छोट्या मोठ्या कारणांनी खटके वगैरे उडू शकतील. कुठल्याही प्रकारची महत्त्वपूर्ण कामं आजच्या दिवशी करू नका. दिवस तुमच्यासाठी अशुभ फलदायी असाच असणार आहे. यानंतरची जी रास आहे ती आहे वृश्चिक रास. वृश्चिक राशीच्या सप्तम स्थानात चंद्राचं भ्रमण आहे. तिथे असणारा रवी शुक्राबरोबर हा चंद्र युती योग करणार आहे. तुमच्या चतुर्थातल्या शनीबरोबर हा चंद्र केंद्र योग सुद्धा करणार आहे. दिवस महत्त्वपूर्ण राहील. खास करून विवाहित असेल तर वैवाहिक जोडीदाराचे नातेसंबंध सुमधुर अशा प्रकारचे दिसून येतील. वैवाहिक जोडीदारावर कुठे बाहेर फिरण्याचा योग सुद्धा संभवतो. घरातल्या ज्या मोठ्या व्यक्ती असतील त्यांच्या आरोग्याकडे थोडंसं लक्ष देणं गरजेचं राहील. 3.
यानंतरची जी रास आहे ती आहे धनुरास. धनुराशीच्या सहाव्या स्थानात चंद्राचं भ्रमण आहे. तिथेच असणारा रवी शुक्राबरोबर हा चंद्र युती योग करणार आहे. तृतीयातल्या शनीबरोबर हा चंद्र केंद्र सुद्धा करणार आहे. दिवस महत्त्वपूर्ण राहील. आरोग्याकडे लक्ष देणं अत्यंत आवश्यक राहील. आरोग्याच्या संदर्भातले काही त्रास आजच्या दिवशी डोकं वर काढण्याची शक्यता राहील. कुठल्याही प्रकारची महत्त्वपूर्ण कामं, कमिटमेंट, प्रॉमिसेस अशी कामं आजच्या दिवशी अजिबात करू नका. यानंतरची जी रास आहे ती आहे मकर रास. मकर राशीच्या पंचम स्थानात चंद्राचं भ्रमण आहे. तिथे असणारा रवी शुक्राबरोबर हा चंद्र युती योग करणार आहे. द्वितीयातल्या शनीबरोबर हा चंद्र केंद्र योग करणार आहे. दिवस महत्त्वपूर्ण राहील, शुभफलदायी राहील. जी कामं हाती घ्याल ती अगदी सहजपणे पूर्ण करून दाखवाल. भाग्याची साथ अतिशय उत्तम प्रकारे लाभेल. जर तुम्ही कोणाच्या रिलेशनशिपमध्ये असाल, दोघांमध्ये नातेसंबंध सुमधुर अशा प्रकारचे दिसून येतील. नवीन रिलेशनशिप करायचे असेल तरी आजचा दिवस उत्तम राहील. जर तुम्ही शेअर मार्केटमध्ये ट्रेड करत असाल तर काही चांगले लाभसुद्धा संभवतात. यानंतरची जी रास आहे ती आहे कुंभ रास. कुंभ राशीच्या चतुर्थ स्थानात चंद्राचं भ्रमण आहे. तिथेच असणाऱ्या रवी शुक्राबरोबर हा चंद्र केंद्र करणार आहे. तुमच्याच राशीत असणाऱ्या शनीबरोबर हा चंद्र केंद्र सुद्धा करणार. दिवस अतिशय महत्त्वपूर्ण राहील. आजचा दिवस तुमच्यासाठी घरातल्या व्यक्तींबरोबर नातेसंबंध सुमधुर अशा प्रकारे दिसून येतील. घरामध्ये वास्तूमध्ये कुठल्याही प्रकारचं नवीन काम करायचं असेल, वास्तू नवीन घ्यायचे असेल, विकायचे असेल, रिनोव्हेट करायचं असेल किंवा वास्तूच्या संदर्भात कुठलेही उपाय करायचे असेल, आजच्या दिवस उत्तम राहील. एकंदरीत दिवस हा तुमच्यासाठी शुभफलदायी असाच असणार आहे. यानंतरची जी रास आहे ती आहे मीन रास. मीन राशीच्या तृतीय स्थानात चंद्राचं भ्रमण आहे. तिथेच असणारा रवी शुक्राबरोबर हा चंद्र युती योग करणार आहे. व्ययातल्या शनीबरोबर हा चंद्र केंद्र करणार आहे. दिवस महत्त्वपूर्ण राहील. आजच्या दिवशी फिरणं वगैरे जास्त होईल. महत्त्वपूर्ण कामं करण्याकडे तुमचा कल राहील. जर तुम्ही तुमच्या रिलेशनशिपमध्ये असाल, दोघांमध्ये नातेसंबंध सुधारतील. कुठल्याही प्रकारचे महत्त्वपूर्ण कामं जसे प्रॉमिसेस, कमिटमेंट अशी कामं आजच्या दिवशी मात्र करू नका. दिवस तुमच्यासाठी धावपळीचा राहील, मात्र शुभफलदायी असाच असणार आहे. तर मित्रांनो, हे होतं दिनांक 6 जून 2024 करताचं संपूर्ण राशीफळ. आपल्याला हे राशीफळ कसं वाटलं, आपण त्याचा अनुभव कशा प्रकारे घेतला नक्की कळवा. धन्यवाद.